श्री नवनाथ कथासार अध्याय 36वा. रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे मृतपुत्र सजीव केले. नागनाथाची जन्मकथा. यमपुरीहून यम कैलासास गेला. त्यास शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहावयास सांगितले व आपण कोण, कोठे जाता, काय काम आहे वगैरे विचारले. त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात. मी शंकरांची भेट घ्यावयास जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे, तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. ते भाषण ऐकून शिवगणांस राग झाला. ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते, म्हणूनच तू असे बोलत आहेस. तू आपला परत जा. हे ऐकून नाथास फारच राग आला. तो म्हणाला, माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता, पण तुम्ही गंधर्व समान आता रानामाळ फिराल. असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाल व 1300 शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिकटले आणि सर्वजण ओणवे होऊ लागले. याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून तेथचे सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे हात जोडून उभे राहिले व म्हणाले की गावाच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने 1300 द्वाररक्षकांस गणांस जमिनीस खिळवून ओणवे करून टाकले आहे. ते त्यांच्या दुःखाने ओरडत आहेत. ते ऐकून शिवाने त्यास शिक्षा करावयास आठही काळभैरवांस आज्ञा केली. त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले. हे पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य हाती घेऊन बाणावर वातास्त्र, अग्न्यस्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली. या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला. नंतर ती अस्त्रे भैरवावर पडली, तेणेकरून ते जर्जर झाले. मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळवले. तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकरांशी युद्ध करण्याचे कारण नाही, एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वाताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले. त्यामुळे शंकरांचा श्वासोच्छ्वास बंद झाला व उमाकांत नंदीवरून खाली पडला व अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकरांची व गणांची प्राणांत अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस लागताच तो लागलीच तेथे धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन पोटाशी धरले आणि विचारले, कोणत्या कारणामुळे रागवून तू हा एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारला. या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन. तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या, म्हणजे शंकरांच्या प्राणांचे रक्षण करतो. ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत.
मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे विष्णूचे बोलणे रेवणनाथाने कबूल केले व वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले. व मग विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्तुतिमंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यांना अस्त्रापासून मोकळे केले. मग सर्वांनी नाथास नमन केले तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथांच्या स्वाधीन केले व त्यास जावयास परवानगी दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ महिवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा करून आणावयास सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग प्रेरून सातही बालके जिवंत करताच ती रडू लागली. त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले. 12व्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ, जागीनाथ, निरंजननाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे ठेवली. रेवणनाथाने ही नावे ठेवली. हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले. रेवणनाथाने त्यांना 12 वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्यांत तत्पर केले. रेवणनाथ हा त्यात प्रांतात राहिला. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले. ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले. मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला ही गोष्ट आस्तिक ऋषींच्या लक्षात आली. नऊ नारायणांपैकी एकजण पोटी येईल व त्यास लोक नागनाथ म्हणतील हेही तो समजला. मग आस्तिक मुनीने त्या सर्पिणीला जवळ बोलावून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी ऐरहोत्र नारायण जन्मास येणार आहे. परंतु तुला सांगावयाचे कारण असे की पुढे तुजवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे. सध्या जनमेजय राजाने सर्पसत्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या साहाय्याने समिधांच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्यांची यज्ञकुंडात आहुती देत आहे. म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली. यास्तव आता तू कोठेतरी लपून राहा. याप्रमाणे आस्तिक मुनीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहावयास निर्भय स्थान कोणते म्हणून विचारले. तेव्हा त्याजवळच एक वडाचे झाड होते. त्याच्या पोखरामध्ये लपून राहावयास आस्तिक ऋषीने तिला सांगितले. मग ती सर्पीण त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व आस्तिकाने अचल वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेला. नंतर आस्तिक मुनीने जन्मेजय राजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळवला आणि म्हटले, ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल. नऊ नारायणांपैकी ऐरहोत्र नारायणाचा हा अवतार घेणार आहे. त्यास मारू नये. ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे सर्पिणीचे 9 मास पूर्ण झाले. मग ती पद्मिन नावाची सर्पीण प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले.
ते वडाच्या पोकळीत बहुत दिवसांपर्यंत राहिले होते. त्यात ऐरहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले. पुढे ते मूल रडू लागले, पण त्याचे रक्षण करण्यास तेथे कोणी नव्हते. त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्ववर्णवेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता. परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत. दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता. गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळीकरता तो वडाची पाने आणावयास जात असे. एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला. परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला. तरी पण हा मुलाचाच शब्द अशी त्याची खात्री झाली. मग त्यास देवांनी सांगितले की कोशधर्म, या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे. त्यास स्पर्श झाला की त्याची काळीमा जाऊन सुवर्ण होते. हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल. हा देवांनी एक बाण सोडला, त्यासरसे ते झाड मोडून पडले. झाड पडताच वर्षाव केला. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज, या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हास प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे. यास्तव आता याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे. हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास उचलून घरी नेले. त्या समयी त्यास परमानंद झाला. ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील समग्र झाली. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा. तिने मुलास उचलून स्तनांशी लावताच पाळणा फुटला. मग तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवले. सुरादेवीचे त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले. तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने सातव्या दिवशी त्याचे यथाविधी मौजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भगीरथीच्या तीरी काशीविश्वेश्वराच्या समोर काही मुले जमून खेळू लागल्या. त्या संधीस दत्तात्रयाची स्वारी तेथे आली व मुलांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून त्यास वटसिद्ध नागनाथ लटकेच अन्न वाढीत होता. मुले पुरे म्हणत होती, हा त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढत होता. असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रयाने पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले. लटक्यांच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्यास हसू आले. नंतर बालरूप धरून दत्तात्रयाने त्या मुलात संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला, मी अतिथ आलो आहे. मला फार भूक लागली आहे. काही खावयास अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली, तू रे कोण? आमच्या मंडळीत खेळावयास आला आहेस? जातोस का मारू तुला? असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली व काही मुले दगड मारावयास धावली. हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलांस म्हणाला, आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका. त्या आपल्याप्रमाणेही त्यास वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास अतिथ समजून परत दडवू नये.
असे बोलून त्याने त्या मुलास बसवले. मग कल्पनेने स्नान, षोडशोपचारांनी पूजा, भोजन वगैरे झाले. जेवताना सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागून घ्या असा त्यास तो आग्रह करीत होताच. तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रयास वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्यांच्या मनात ठसले. दुसऱ्यास संतोषवून त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्वपुण्याईवाचून घडावयाचे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्मकर्म शोधू लागला. तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रयांच्या लक्षात आला. मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली. तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलांना जेवावयास वाढ म्हणून दत्तात्रयाने नागनाथास सांगितले. पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने मनाई केली होती. जातेसमयी दत्तात्रयाने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले. मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी जेवणाशी झाली व न जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना घरी विचारले असता आम्ही पंचपक्वान्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे. प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही. पण त्यांनी स्वतः भागीरथीतीरी जाऊन नागनाथ पंचपक्वान्न वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली. मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा बाप कोशधर्म याच्या देखील ती कानावर गेली. कित्येकांनी त्यास सांगितले की भागीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसवून उत्तम उत्तम पंचपक्वान्नांच्या जेवणावळी घालत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत. तो अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो त्याचे त्यासच ठाऊक. त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छिलेला पदार्थ उत्पन्न होतो. ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजला. पण त्याने लोकांस ती हकीकत बोलून दाखवली नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वटसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवत व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालतो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून पंचपक्वान्नांची इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थांनी भरलेले पान तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले. मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला, बाबा, आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतीरी खेळत होतो. इतक्यात दत्तात्रेय नावाचा मुलगा आला. त्याची सर्व मुलांनी धिक्कार केला, पण मी त्याची लटक्याच्या पदार्थांनी मनोभावे पूजा केली. तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढावयास लावले. त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो. हे ऐकून बापास परमानंद झाला. मग तो त्या दिवसापासून मुलाकडून अतिथींची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागला. त्याने दत्तात्रयास आनंद झाला. नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे घेऊन जाऊ लागली. या योगाने तो जगविख्यात झाला. जो तो त्याची ख्याती वर्णू लागला.
एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घडतात यातला मुख्य उद्देश कोणता? तसाच तो दत्तात्रेय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे. तेव्हा बाप म्हणाला, तो दत्तात्रेय तिन्ही देवांचा अवतार होय. तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला. ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला, तो एके ठिकाणी नसतो, त्यामुळे त्याची भेट होणे कठीण होय. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालवल्याने भेट होते असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे, असे सांगून बाप काही कामाकरता घराबाहेर गेला. मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरता जाण्याचा नागनाथाने निश्चय केला. तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरास गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास समजावून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही, कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले. या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करत नाही. येथे अन्न न मिळेल तर तो उपवास करील, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही. अन्य गावांच्या पंचपक्वानास विटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परमपवित्र असं तो मानतो. मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला, गावात कोठेही स्वयंपाक न होऊन सर्वांस येथेच भोजनास बोलवावे. त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल, परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही. ही खूण लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे. माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला. काही दिवस गेल्यावर गावजेवणावळ घालावी असे नाथांच्या मनात आले. त्याने ही गोष्ट पुजाऱ्यापाशीच काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली. तेव्हा पुजारी म्हणाला, साऱ्या गावच्या समाराधनेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळ कोठे आहे? एरवी सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवतो. तुम्ही खटपट मात्र करू लागा. ते त्याचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले. शेवटी नाथाने द्रव्य, धान्य, तेल, साखर वगैरे सर्व सामुग्री सिद्धीच्या योगाने चिकार भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलावून ती सर्व सामग्री दाखवली. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.